Navapur नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजप सज्ज, मंत्री रक्षा खडसे यांनी इच्छुक उमेदवार यांची घेतली मुलाखत. नवापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने शहरात जोरदार तयारी सुरू केली आहे. पक्षाच्या वतीने अग्रवाल भवन येथे एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. या बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, जिल्हा सरचिटणीस सत्यानंद गावित, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सरचिटणीस एजाज शेख आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सांगितले की नंदुरबार जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीची जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली आहे. त्या म्हणाल्या, येणाऱ्या काळात सभा, बैठका, रॅली यातून आम्ही थेट जनतेशी संवाद साधणार आहोत. नगरपालिका हा स्थानिक विकासाचा केंद्रबिंदू आहे. गावापासून ते शहरापर्यंत विकासाची साखळी मजबूत करण्यासाठी भाजप सरकार कटिबद्ध आहे. त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना संघटितपणे काम करून आपला उमेदवार विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी जनतेपर्यंत पोहोचविण्याचे आवाहनही केले. यावेळी प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांसह अन्य वक्त्यांनी आगामी निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणी, प्रचाराची दिशा आणि स्थानिक प्रश्नांवरील रणनीती यावर सखोल मार्गदर्शन केले. बैठकीनंतर नगराध्यक्ष पदासह सर्वच प्रभागांसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची कोअर कमिटीमार्फत मुलाखत घेण्यात आली. अंतिम उमेदवार निवड वरिष्ठ पातळीवरून जाहीर करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. या बैठकीनंतर भाजपच्या शहरातील अंतर्गत हालचालींना वेग आला असून कोण उमेदवार मैदानात उतरणार याकडे शहराचे लक्ष लागले आहे. आगामी काही दिवसात नवापूरच्या राजकारणात महत्त्वपूर्ण घडामोडी घडण्याची चिन्हे दिसत आहेत.
असेल तर त्याची सुरुवात ही गावापासनं होते, छोट्याशा शहरापासनं होते. म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त जागा ह्या निवडून आणायच्या. इथे जसं आता हिनाताईंनी सांगितलं की मागच्या काळामध्ये आपली इथे जागा नव्हती, काँग्रेसची सत्ता इथे होती, पण मागचा जर काळ बघितला शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं आपल्याला अपेक्षित होते त्या पद्धतीने इथे विकास कामं झाली.
आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे प्रधानमंत्री म्हणून आपल्या देशाच्या विकासासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी अशा अनेक योजना आणि त्याचबरोबर देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे विकासाची कामं आहेत ते आपण करतोय. घराघरापर्यंत शासनाच्या सगळ्या योजना पोहोचवायचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे. आणि तिथे कोणताही जातीवादी मध्ये विषय न आणता आज प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुका आल्या की जातीवर विषय जातात, पण आपण बघितलं असेल आज कोणत्याही धर्माचा व्यक्ती असेल, कोणत्याही जातीचा व्यक्ती असेल, त्या घरापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ह्या सगळ्या योजना पोहोचलेल्या आहेत. आणि जर खरोखर देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याला समृद्ध करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीला सक्षम करायचं आहे. हे स्वप्न आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं आहे, तरच आपण ह्या देशाला विकसित करू शकतो. म्हणून ह्या निवडणुका जेवढ्या स्थानिक स्तरावर महत्त्वाच्या असतात तेवढ्याच महत्त्वाच्या ह्या देशाच्या विकासासाठी सुद्धा आहे. म्हणून आपल्याला ह्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी म्हणून समोर जायचं आहे आणि प्रत्येक जागेवर आपल्या पूर्ण ताकद लावून आपल्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या निवडून आणायच्या आहेत. इथे विजूभाऊ असतील, मीनाताई असतील, सगळ्यांनी विषय अतिशय महत्त्वाचा सांगितला. येतील याच्यात कुठे शंका नाही. आम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळे लोक आपल्या मदतीसाठी इथे आहे. महिनाभर आम्ही सगळे इथे लक्ष ठेवून आहोत. ज्याला जी जी मदत लागेल ती नक्कीच पक्षाच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून केली जाईल, याच्यात कुठे शंका नाही. आज इथे गावित साहेब असतील, त्यांनी एवढं वर्ष इथे काम केलेलं आहे. आता इथे विजू भाऊ आहे, आपल्या हिनाताई आहे, खासदार म्हणून त्यांनी आपल्या भागामध्ये चांगलं काम केलेलं आहे. असे अनेक उदाहरण भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सतत आपल्या भागासाठी काम करत आलेले आहेत. अनेक तुम्ही सुद्धा लोकांनी विश्वास भारतीय जनता पार्टीवर याच्या आधी सुद्धा दाखवलेला आहे, पण आता आपल्याला वेळ आहे की नगरपालिकेमध्ये पण Nandurbar जिल्ह्यामध्ये सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त.
निवडणुकीमध्ये बोलण्यासारखी. तर आपल्याला एवढंच सांगेन की फील्डवरचं काम आपण जोरात करा. आपसातले जे मतभेद असतील ते विसरून सगळ्यांनी एकत्र, पक्षाची ही निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, म्हणून सगळ्यांनी आपसातले, समजा तुमचा आपसात जमत नसेल, आपसात काय मतभेद असतील तर ते पण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एका फील्डवर एका ठिकाणी यावं आणि सगळ्यांनी एकत्रितपणे आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी मेहनत घ्या, एवढंच या ठिकाणी सांगते.
नेते या ठिकाणी बसलेले नेते जे ठरवतील त्याचप्रमाणे निर्णय नवापूरला या ठिकाणी घेण्यात येईल.
नेत्यांनी ठरवलं की आपण युतीमध्ये निवडणूक लढवायची तर युतीमध्ये, नाहीतर आपण स्वतः भारतीय जनता पार्टी नवापूर शहरात सक्षमपणे आपण सर्वच्या सर्व प्रभागांमध्ये उमेदवार देऊन आपण निवडणूक या ठिकाणी लढवू. या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पण आतापासूनच आपल्याला या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. बघा, दिवस खूप कमी आहेत. आपला फॉर्म भरणं आणि तो व्यवस्थित फॉर्म सबमिट करणं इथपर्यंत खूप आपल्याला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. म्हणून आपले लीगल सेलचे जे अध्यक्ष असतील नवापूर शहराचे, त्यांच्याशी संपर्क साधून आपण त्या सर्व प्रक्रिया आपण त्या पार करायच्या आहेत. या ठिकाणी आपले सर्वच प्रमुख वरती अँटी चेंबरमध्ये बसून एकेका उमेदवाराला बोलवतील आणि त्यांच्या मुलाखती घेतील.
Bureau report, Navapur Express News, Navapur.